अजगर हा जगातील सर्वात धोकादायक शिकारी मानला जातो. अजगर हा नीलगायसारख्या मोठ्या प्राण्यालाही गिळंकृत करू शकतो, एवढा धोकादायक शिकारी प्राणी आहे. मात्र आपला जीव वाचवण्यासाठी प्रत्येक प्राणी हा महाकाय अजगरासोबतही लढायला तयार होऊ शकतो, याचं एक उदाहरण समोर आलं आहे. एका अजगराला पाण्यातील सर्वात धोकादायक शिकारी मगरीशी लढणं चांगलंच महागात पडलं आहे. याचा धक्कादायक व्हिडिओ नुकताच समोर आला आहे. मगरीची आपण सहज शिकार करू असे समजण्याची चूक अजगराने केली. मात्र काही मिनिटांनी आपण चुकीचे पाऊल उचलल्याचे अजगराला समजले. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. बहुतेक वन्य प्राणी मांसाहारी असतात आणि अन्नासाठी इतर प्राण्यांची शिकार करतात. जंगलात एकाच ठिकाणी अनेक प्रकारचे प्राणी राहत असल्याने ते आपापसात भांडतात आणि आपल्या अन्नाची सोय करतात. असाच काही प्रयत्न एका अजगराने केला होता, मात्र त्याचा हा प्रयत्न बऱ्यापैकी फसलेला दिसला. या भांडणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral झाला आहे. बर्मीज प्रजातीचा अजगर भक्ष्याच्या शोधात पाण्यात उतरला होता. त्याला वाटलं की इथे शिकार सापडेल आणि सहज पोट भरेल. मात्र नंतर तो मगरी समोर आला. मगरीला पाहताच अजगराने त्याच्यावर हल्ला केला आणि त्याच्या अंगाशी स्वतःला गुंडाळायला सुरुवात केली. मात्र मगरीने जोरदार प्रत्युत्तर दिलं. एका वाईल्ड लाईफ व्हिडिओग्राफरने हा रोमांचक क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपला होता. यामध्ये एक अजगर मगरीशी झुंजताना दिसत होता. खरं तर अजगर आणि मगरी यांच्यात जोरदार लढत झाली. माध्यमांच्या वृत्तानुसार ही झुंज ॲलिसन जोसलिन नावाच्या फोटोग्राफरने कॅमेऱ्यात कैद केली आहे. हा व्हिडिओ त्याने फेसबुकवर शेअर केला आहे. व्हिडिओमध्ये अजगर या लढाईत वरचढ होण्याचा प्रयत्न करताना दिसतो आहे. सरतेशेवटी मगर अजगराला गिळताना दिसते. शेवटी अजगर खूप मोठा असल्याने मगर ही प्रक्रिया थांबवतो.